प्रभात मित्रांनो, रात्रभर दाऱ्यावर होतो. रात्रभर दाऱ्यावर असताना गहू भिजवून घेतलाय मित्रांनो. खूप छान अशा पद्धतीनं गहू भिजवून घेतलाय. सकाळ सकाळ सूर्यनारायणचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. सूर्यनारायण हे शेतकरीच पाहू शकतो फक्त. रात्रभर दारी दे देऊन सकाळी सूर्यनारायणाचं दर्शन फक्त शेतकरीच घेऊ शकतो. शांत मोकळे अशी शांत वातावरण, खूप छान असं वातावरण मित्रांनो. मित्रांनो, पहाटेपासनं भिजवायचं चालू आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने मोटरचं पाणी चालू आहे. मित्रांनो, हीच असते गावाकडची सुंदर अशी सकाळ. रान भिजवता भिजवता सूर्यनारायणचं दर्शन झालंय. मित्रांनो, मका सुद्धा उगवून आली चांगल्या पद्धतीनं. सूर्यनारायण हे आता वर आलेले आहेत. गव्हाला पाणी देऊन आता आत्ताच नुकतं मोटर बंद केली. मित्रांनो, दाऱ्यावरून आल्यानंतर मस्तपैकी पाणी तापलेलं आहे बघूल्यात. आता आंघोळ करणार आहे मी. मस्तपैकी आंघोळीचं पाणी तापलेलं आहे.